वाडा तालुक्यात विविध उपक्रम राबवून अजितदादा पवार यांचा वाढदिवस साजरा. राज्याचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून वाडा तालुका राष्ट्रवादीच्या वतीने मंगळवार दिनांक बावीस जुलै रोजी विविध उपक्रम राबवण्यात आले. सर्वप्रथम ग्रामीण रुग्णालय वाडा येथे रुग्णांना फल व बिस्किट वाटप करण्यात आले, तर भाजीपाला विक्रेत्या महिलांना जम्बो छत्र्यांचे वाटप करण्यात आले. त्यानंतर श्री क्षेत्र तिलशेश्वर येथे व गारगाव शासकीय आश्रमशाळा येथे वृक्षारोपण करण्यात आले. तसेच जिल्हा परिषद मांगरुल वंगणपाडा येथे विद्यार्थ्यांना वह्या, शैक्षणिक साहित्य व खाऊचे वाटप करण्यात आले. या सर्व उपक्रमासाठी राष्ट्रवादीच्या महिला जिल्हाध्यक्ष रोहिणीताई शेलार, वाडा तालुका अध्यक्ष जयेश शेलार, आमदार दौलत दरोडा यांचे स्वीय सहाय्यक रोहिदास शेलार, महिला जिल्हा उपाध्यक्ष चित्राताई पाटील, तालुका सरचिटणीस महेश भोईर, तालुका उपाध्यक्ष भगवान भोईर, संगीत मेने, जिल्हा युवक उपाध्यक्ष नंदकुमार वेखंडे, तालुका सचिव देसले, विभागीय उपाध्यक्ष अशोक नाईक, आदिवासी आघाडी तालुका अध्यक्ष सुधीर विशे, पीक उपसरपंच दीपक पाटील, मांगरुल उपसरपंच चंद्रकांत दुधवडे, उपसरपंच कल्पेश लुटे यासह अन्य मान्यवर उपस्थित होते.